नमस्कार. जिल्हा मंडप लायटिंग डेकोरेटर्स असोसिएशनचा मोर्चाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना मागणी. कार्यक्रमात पाचशे लोकांना परवानगी द्या. लॉकडाऊननंतर डबघाईला आलेल्या मंडप डेकोरेशन व्यवसायाला पुन्हा उभारी देण्यासाठी राज्य शासनाने सार्वजनिक कार्यक्रमात पाचशे लोकांना उपस्थित राहण्याची परवानगी द्यावी, यासह अन्य मागण्यांकरिता सोमवारी कोल्हापूर जिल्हा मंडप लायटिंग डेकोरेटर्स असोसिएशनचे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढत जिल्हाधिकारी दौलत देसाई यांना निवेदन देण्यात आले. कोरोनामुळे सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक, राजकीय कार्यक्रमांना सरकारने स्थगिती दिली आहे. त्यामुळे अशा कार्यक्रमांशी संबंधित असणारे मंडप, कॅटरिंग, मंगल कार्यालये, banquet hall, D J sound, light decoration, event व्यवस्थापन आदी सेवा देणारे लाखो लोक आर्थिक अडचणीत आले आहेत. व्यावसायिक आत्महत्या करत आहेत. त्यामुळे शासनाने तात्काळ व्यावसायिकांना परवानगी द्यावी या मागणीसाठी दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर महापौर निलोफर आजरेकर, नगरसेविका जयश्री चव्हाण, माजी नगरसेवक सचिन चव्हाण, शहर काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रल्हाद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. या मोर्चास राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष राजू लाटकर, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे वरिष्ठ उपाध्यक्ष ललित गांधी, उपमहापौर संजय मोहिते, गटनेते शारंगधर देशमुख, स्थायी समिती सभापती सचिन पाटील, उपमहापौर संजय मोहिते आदी मान्यवरांनी उपस्थित राहून पाठिंबा दिला. यावेळी एक उपअधीक्षक, दोन पोलीस निरीक्षक व शंभरहून अधिक पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मोर्चा दरम्यान सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला होता. बँड पथकासह बँजो, नाशिक ढोल, हलगी, तुतारी, ताशा, फुलवारे, सलवते रथ, घोडे आदी संघटनांचे व काम करणारे असे एक हजाराहून अधिक लोक सहभागी झाले होते. आंदोलकांनी काळ्या रंगाचे टी शर्ट परिधान केले होते. मोर्चात एक हजाराहून अधिक स्त्री पुरुष सहभागी झाले होते. त्यामुळे अक्षरशः सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला होता. धन्यवाद. शोधार्थ न्यूज, शिवाजी पाटील, नेसरी.